नगरपालिका नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. प्रशासनाकडून मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अहिल्यानगर दक्षिणमध्ये एकूण तीन नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक होणार आहेत. यामध्ये एकूण एकशे चौदा मतदान केंद्र असून सुमारे शहाण्णव हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जामखेड नगर परिषदेच्या मतदानाची देखील तयारी पूर्ण झाली असून मतदारांनी सकाळपासूनच मतदानासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून मतदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेला आहे. जामखेडमध्ये सभापती राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या सगळ्या मतदान तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
नगरपालिका नगर परिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या अहिल्यानगरच्या जामखेड तालुक्यामध्ये आहोत. जामखेडमधील जे मतदान केंद्र आहे, या मतदान केंद्रावर आता मतदानाचे मताची मतदान जे आहे ते सुरू झालेलं आहे. मतदानासाठी सकाळी जे आहे मतदारांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. अहिल्यानगरच्या जामखेड जे नगर परिषद आहे ती अत्यंत चुरशीची जी लढत आहे ती पाहायला मिळत आहे. इथे सभापती राम शिंदे आणि जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत रोहित पवार यांची जी प्रतिष्ठा आहे ती पणाला लागलेली आहे. आपण सध्या पाहू शकतो मतदान जे आहे ते सुरू झालेलं आहे. मतदार जे आहे सकाळीच मतदान केंद्रावर त्यांनी जे आहे ती गर्दी केलेली आहे पाहायला मिळत आहे. मतदानाची जी प्रक्रिया आहे ती संपूर्णपणे पार पडल्याचं पाहायला मिळत आहे. त्यासोबतच जे आहे या सगळ्या केंद्रांवर जे आहे शासनाकडून मतदान जे आहे प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे राबवलेली आहे. त्यासोबत आपण पाहू शकतो सकाळी सकाळी जे आहे मतदान केंद्रांवर मतदानासाठी जे आहे मोठी गर्दी केलेली आहे. या सगळ्या मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देखील पूर्ण तैनात करण्यात आलेला आहे. जामखेड जामखेड नगर परिषदेची जी निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची बनलेली आहे. येथे रोहित पवार आणि राम शिंदे यांची जी प्रतिष्ठा आहे ती पणाला लागलेली होती. कालच या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील इथे सभा घेतलेली होती. त्यामुळे जामखेडची जी निवडणूक आहे ती कुठेतरी प्रतिष्ठेची मानली जात आहे. आता मतदार या सगळ्या दोघांपैकी कोणाकडे कौल देतात की तिसरा पर्याय निवडतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.